Manoj jarange Patil यांची तब्येत खालावलेली आहे आणि त्यांना उचलण्यासाठी, त्यांना उभं करण्यासाठी दोन दोन माणसांचा आधार घ्यावा लागतोय. ही दृश्य सुद्धा पुढारी न्यूजच्या कॅमेरामध्ये कैद झालेली आहेत. या सगळ्याबद्दल सरकारचं माझ्या तब्येतीकडे बिलकुल लक्ष नाही असं सुद्धा Jarange पाटील यांनी म्हटलंय आणि सरकारनं दिलेलं 10% आरक्षण मी मान्य करावं यासाठी हे सगळं केलं जात असल्याचं सुद्धा Manoj jarange यांनी बोलून दाखवलेलं आहे. तर ही दृश्य आपण बघतोय, Manoj jarange Patil यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. माझ्या आतड्यांना पीळ पडतोय आणि त्यानंतर माझ्या तोंडामधून एक एक शब्द फुटतोय असं सुद्धा Jarange पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळे माझ्या त्यागाबद्दल कुणीही बोलू नये असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. Manoj जरांगेंच्या या तब्येतीविषयी आपण बोलतोय आणि जरांगेंची तब्येत ही दिवसेंदिवस खालावत चाललेली दिसून येते आहे. गेल्या 13 दिवसांपासून त्यांचं हे पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू आहे. गेल्या 13 दिवसांपासून त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केलाय, मात्र काही दिवसांपासून त्यांच्यावरती उपचार सुद्धा सुरू झालेले आहेत. आज पुन्हा एकदा त्यांना सलाईन लावण्यात आलेला आहे. तर वैद्यकीय पथकाकडून, डॉक्टरांकडून त्यांची तपासणी केली जाते. तब्येत खालावली असली तरी सुद्धा आंदोलनाविषयीचा त्यांचा निर्धार कायम असलेला दिसतोय. सरकारचं माझ्या आरोग्याकडे बिलकुल लक्ष नाही असं सुद्धा Manoj jarange Patil यांनी म्हटलंय. मी 10% आरक्षण स्वीकारावं आणि यासाठीच सरकार अशा पद्धतीचा ट्रॅप रचतंय असं त्यांनी म्हटलंय. सचिन जिरे आपल्या सोबत आहेत थेट आंतरवाली सराटीमधून. सचिन, आपण बघतोय ही सगळी दृश्य आपण आपल्या कॅमेरामध्ये टिपली आहेत. या सगळ्याबद्दल जरांगेंनी स्वतः सुद्धा भाष्य केलंय की सरकारचं माझ्या तब्येतीकडे बिलकुल लक्ष नाही आहे. आजचा 13वा दिवस आहे आंदोलनाचा.
नक्कीच यामिनी, आपण पाहिलं की यापूर्वी त्यांच्या नाकातून देखील रक्त आलं होतं आणि त्यानंतर त्यांची परिस्थिती खालावत गेली. आता त्यांना सलाईन लावण्यात आली.
हो.
मात्र जर आज सकाळची जर आपण परिस्थिती पाहिली तर सकाळी जेव्हा आपण या ठिकाणी आलो होतो तेव्हा त्यांना जागेवरून उठता देखील येत नव्हतं.
हम्म
त्यांना उठण्यासाठी अक्षरशः 2 जणांनी धरून त्यांना उठवलं होतं, तरी देखील त्यांच्या पायात एवढा देखील दम नव्हता की ते स्वतः चालू शकतील, एवढे अशक्त ते सध्या झालेले आहेत. त्यामुळे काही ठिकाणी त्यांचा पाय उचलून पुढे ठेवावा लागतो, ही परिस्थिती आहे.
हम्म
त्यानंतर आता जे जेव्हा आले त्यांना त्यानंतर सलाईन लावण्यात आली. सलाईन लावल्यानंतर देखील त्यांची जी परिस्थिती होती ती तशीच होती. ते झोपूनच पत्रकार परिषद घेत होते. मात्र त्यांना 2 जणांनी उठून त्या नंतर बसवलं आणि ते मग पत्रकार परिषदेत बसले. यावेळेस त्यांनी त्यांच्या परिस्थितीबद्दल त्यांना विचारलं असता त्यांनी तसं सांगितलंय की सरकारला माझ्या परिस्थितीत, माझ्या प्रकृतीचे काही पडलेलं नाहीये, जे 10% आरक्षण आहे ते मी आरक्षण स्वीकारावं यासाठी हे सर्व ट्रॅप सुरू आहेत आणि अशाच पद्धतीने ट्रॅप हे सुरू आहे.
हम्म
मात्र मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे आणि जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण करणार आहे. आज जर पाहिलं तर आज 13वा दिवस आहे. जर आपण पाहिलं एक व्यक्ती 13 दिवसापासून उपाशी आहे, फक्त आणि फक्त सलाईनवर हा व्यक्ती आहे. आपण पाहू शकता ही परिस्थिती आहे आजची. तातडीने आता सरकारने याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण की प्रकृती पुन्हा आता त्यांची ढासळत जात आहे. एखादा व्यक्ती अन्नपानाशिवाय सलाईनवर तरी किती दिवस जगू शकतो हा देखील एक प्रश्न आहे. त्यामुळे आता सरकारने गांभीर्याने घेतलं पाहिजे अशी समाज भावना समोर येत आहे. यामिनी,
अगदी सचिन, आपण बघतोय की जसं तुम्ही म्हणालात आजचा 13वा दिवस आहे. या आधीचं सगळ्यात मोठं उपोषण जे त्यांनी केलं होतं ते 17 दिवसांचं होतं. अवघे 4 दिवस हे 17 दिवस पुरे होण्यासाठी बाकी आहेत. आजच्या 13व्या दिवशी त्यांच्या प्रकृतीचे अपडेट जेव्हा आपण घेतो तेव्हा त्यांची अशा पद्धतीची अवस्था दिसून येते आणि सरकार बिलकुल गांभीर्यानं माझ्या तब्येतीविषयी काही बोलत नाहीये, काही घेत नाहीये असं सुद्धा आरोप त्यांनी केलाय.
नक्कीच मागच्या वेळेस 17 दिवस त्यांनी उपोषण केलं होतं, मात्र 17 दिवसांमध्ये त्यांनी अनेक वेळा सलाईन वगैरे घेतली होती, त्यामुळे कुठेतरी तो काळ होता. मात्र आत्ताच जर परिस्थिती पाहिली तर कडक पद्धतीचं ऊन या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये आहे, मोठा ऊन आहे, उकाडा आहे.
हम्म हम्म
त्या परिस्थितीमध्ये आता उपोषणाला बसलेला आहे. जर सकाळी मी जेव्हा डॉक्टर त्यांना सलाईन लावत होतो तेव्हा पाहिलं अक्षरशः सलाईन लावताना साधारण 15 मिनिटे त्यांना त्यांची नस देखील सापडली नव्हती, एवढं त्यांचा हात जो आहे, जी नस जी आहे ती बारीक झालेली आहे. त्यामुळे ही परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांना अनेक ठिकाणी डॉक्टरांना ती नस शोधावी लागली आणि त्यानंतर त्यांना ती सलाईन लावण्यात आलेली आहे. ही परिस्थिती आहे यामिनी, कारण की त्यांची तब्येत जी आहे अत्यंत खालावलेली आहे आणि त्यांना जर सलाईन लावण्यासाठी एवढा वेळ लागतो तो विचार करावा.
हम्म
त्यांनी आता पोटात अन्न पाणी नाही, पुढची परिस्थिती किती गंभीर असेल, कारण की दिवस जसे वाढत चालले, उन्हाळा तसा वाढतच चाललाय.
हो,
मराठवाड्यात तुम्हाला माहितच असेल की किती ऊन असतो, त्यामुळे आता उन्हाळा ऊन वाढत चाललाय आणि अशा परिस्थितीमध्ये ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
अगदी सचिन. हो हो हो,
13वा दिवस आहे, एक नंतर एक दिवस चालले आणि त्यानंतर त्यांची परिस्थिती तेवढीच खालावत जात आहे.
अगदी सचिन, आपण बघतोय त्यांची तब्येत दिवसेंदिवस ढासळतीये. तुम्ही असे सोबत राहा. Manoj jarange पाटील यांनी नेमकं तब्येतीविषयी काय म्हटलंय आपण बघूयात.
मला समाजच महत्वाचा आहे ना, तेच म्हणतो ना मी. सरकारचं म्हणणं काय आहे, याने 10% आता स्वीकारावं, जसं आता विखे पाटील म्हणले तसं. नसता चळवळ संपविणारी मी, याचा अर्थ उलटा करायचा, हे चळवळ संपविणार आहेत नाहीत, हे असं करणार आहेत. यांचं म्हणणं आहे 10% घ्या, नसता आम्ही ते जिल्ह्यातलं उठलं की ते बावळटकर तसे उठिणार आहेत बोलायसाठी तुझ्या विरोधात. याचा अर्थ असा आहे,
म्हणजे सरकार जाणून बुजून तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करते का?
उठविणार तब्येतीचं तर देणं घेणंच नाही. मी मराठ्यांसाठी आणखीन लढतो ओबीसीतून आरक्षणासाठी, पुन्हा बाजी लावली मी. मला काय हाल होतेत ना मला माहिती आहे, डॉक्टरला माहिती आहेत.